प्रथम नमन तुझसे श्री गणनाथा एकदंता, रिद्धी सिद्धीच्या मंगलमय देवा असशी तू वरदाता. संसार सागरी विघ्नेशा तू पार म्हणावे, नित्य तुझ्या चरणी आम्ही एक रूप व्हावे, एक रूप व्हावे, एक रूप व्हावे. हरि ओम हरि ओम हरि ओम. पुंडलीक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ विघ्नहर्ता वक्रतुंड गणपती गजानन आई गावदेवी आई जीवदानी हरी हरी हर. ब्राह्मण प्रतिपालक परस्त्री माते समान मानणाऱ्या शिवछत्रपती महाराजांना मानाचा मुद्रा. हर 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 हरी हरी हर. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ श्री स्वामी समर्थ बजरंग. हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
राजा राम राम कृष्ण हरी. राम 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 राजा राम राम कृष्ण हरी, राजा राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
धर्माची तू मूर्ती आ, आ,
धर्माची तू मूर्ती, धर्माची तू मूर्ती, धर्माची तू मूर्ती,
धर्माची तू मूर्ती, धर्माची तू मूर्ती, धर्माची तू मूर्ती.
पाप पुण्य तुझ्या हाती,
पाप पुण्य तुझ्या हाती, पाप पुण्य तुझ्या हाती,
पाप पुण्य तुझ्या हाती.
मज सोडवे दातारा, मज सोडवे दातारा, मज सोडवे दातारा.
कर्मापासुनी दुस्तरा,
कर्मापासुनी दुस्तरा, कर्मापासुनी दुस्तरा,
कर्मापासुनी दुस्तरा.
दातारा, मज सोडवे दातारा, मज सोडवे दातारा.
करीसी अंगीकार,
करीसी अंगीकार, करीसी अंगीकार.
तरी काय माझा भार, तरी काय माझा भार,
तरी काय माझा भार, तरी काय माझा भार, तरी काय माझा भार, तरी काय माझा भार.
तरी काय माझा भार, तरी काय माझा भार.
मज सोडवे दातारा, मज सोडवे दातारा, मज सोडवे दातारा.
जीविता जीवना,
जीविता जीवना, जीविता जीवना.
आ
आपली चकवी आणि चकवा साथच होत नाही. चकवा तालामध्ये गेला इकडे.
तुका म्हणे नारायणा, तुका म्हणे नारायणा, मज सोडवी दातारा, मज सोडवी दातारा, मज सोडवी दातारा. खांद्यावरी कांबळी हातामध्ये काठी, खांद्यावरी कांबळी हातामध्ये काठी, चारितसे धेनू, चारितसे धेनू, सावळा जगजेठी, सावळा जगजेठी, सावळा जगजेठी. राधे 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 मुकुंद मुरारी,
राधे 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 मुकुंद मुरारी, राधे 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 मुकुंद मुरारी.
वाजवितो वेणू कान्हा श्रीहरी,
वाजवितो वेणू कान्हा श्रीहरी, वाजवितो वेणू कान्हा श्रीहरी.
वाजवितो वेणू कान्हा श्रीहरी. खांद्यावरी कांबळी हातामध्ये काठी, खांद्यावरी कांबळी हातामध्ये काठी, चारितसे धेनू, चारितसे धेनू.
सावळा जगजेठी, सावळा जगजेठी, सावळा जगजेठी.
एक एक गवळणी, एक एक गोपाळ,
एक एक गवळणी, एक एक गोपाळ, एक एक गवळणी, एक एक गोपाळ.
हाती धरुणी नाचती रास मंडळ,
हाती धरुणी नाचती रास मंडळ, हाती धरुणी नाचती रास मंडळ.
हाती घालोनी नाचती रास मंडळ. खांद्यावर कांबळी हातामध्ये काठी, खांद्यावर कांबळी हातामध्ये काठी, चारीत असे धेनू, चारीत असे धेनू.
सावळा जगजेठी, सावळा जगजेठी, सावळा जगजेठी.
एका जनार्दनी रास मंडळ रचिले.
एका जनार्दनी रास मंडळ रचिले, एका जनार्दनी रास मंडळ रचिले.
जिकडे पाहावे तिकडे अवघे ब्रह्माची कोंदळे.
जिकडे पाहावे तिकडे अवघे ब्रह्माचे कोंदळे, जिकडे पाहावे तिकडे अवघे ब्रह्माचे कोंदळे.
जिकडे पाहावे तिकडे अवघे ब्रह्माची कोंदळे. खांद्यावर कांबळी हातामध्ये काठी, खांद्यावर कांबळी हातामध्ये काठी, चारीत असे धेनू, चारीत असे धेनू. सावळा जगजेठी, सावळा जगजेठी, सावळा जगजेठी.
खांद्यावर कांबळी हातामध्ये काठी, खांद्यावर कांबळी हातामध्ये काठी, चारीत असे धेनू, चारीत असे धेनू. सावळा जगजेठी, सावळा जगजेठी, सावळा जगजेठी.
पुंडलिक वरदा.
हरे विठ्ठल.
खूप छान झालं भजन. तुमचा आवाज तर खूप म्हणजे कडक आणि छान आहे. फक्त चकवे आणि अ, डफलीची हे होत नाही, साथ होत नाही, ते जरा त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आणि अ, एक सांगतो म्हणून रागवू नका. तू का म- तू का म्हणे असं ना, तू का म्हणे, तू का म्हणे नारायणा, तू का, तू आणि का मध्ये गॅप नको, बस बाकी छान. धन्यवाद.
काय होतो बुवा, <clears throat> तू आणि का च्या मध्ये जर अंतर टाकलं का नाही त्याचा अर्थबोध वेगळा होतो. समजून घ्या तुम्ही. छानच भजन केलं तुम्ही, वा.